दरवर्षी आमच्याकडे वेगवेगळ्या विषयांवरती इथे देखावे सादर केलेले जातात. जो लोकमान्य टिळकांचा मूळ उद्देश होता की बाबा समाजाची जागृती, जनजागृती व्हायला पाहिजे, तो उद्देश साध्य ठेवून आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे, ज्याने जनजागृती होईल अशा प्रकारचे देखावे नेहमीच सादर करतो. यावर्षी आमच्या कार्यकर्त्यांच्या संकल्पनेतून यावर्षी आपण झाडे लावा झाडे जगवा, आज जे जागतिकीकरण होतं आहे त्यामुळे कॉन्क्रीटचं संपूर्णपणे जंगल वाढलेलं आहे आणि त्यामध्ये आपण एक उल्हासित वातावरणात जाण्यासाठी आपण माथेरान असू दे, नेरळ असू देत, केरळा असू देत, सिमला असू देत, अशा ठिकाणी जातो आणि आपल्याला जे एक वेगळं वातावरण पाहिजे असतं, आल्हाददायक वातावरण पाहिजे असतं, जेणेकरून आपलं मन प्रसन्न होईल. आज आम्ही तेच केलेलं आहे इथे की आज तुम्ही बाहेरून आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला अतिशय प्रसन्न असं वातावरण वाटतं. जे काही वृक्ष आम्ही इथे लावलेले आहेत त्याच्यातून हाच संदेश देतो की झाडं लावा, प्रत्येक माणसाने एक तरी झाड लावायला पाहिजे, कारण आपल्याला जीवनासाठी आवश्यक जो प्राणवायू आहे ती झाडंच देतात आणि जर झाडं जगली, पर्यावरण जगलं तरच आपण जगू, नाहीतर पुढच्या वेळेला आपल्याला ऑक्सिजन जे आता फॉरेन कंट्रीमध्ये बघतो की आपण तिकडे जसे आपल्याकडे जिम आहेत, हे आहेत, तसं तिकडे ऑक्सिजनचे जे हे आहेत, कॅम्प आहेत, लोकं ऑक्सिजन घेण्यासाठी. तर ही परिस्थिती आपल्यावरती उद्भवू नये म्हणून आपण हा काळाचा धोका ओळखून प्रत्येक माणसाने एक झाड लावून त्याचं संगोपन करायला पाहिजे, हा यामागचा उद्देश आहे. मंडळाचं यावर्षीचं बेचाळीसावं वर्ष आहे, अतिशय धूमधडाक्यात साजरं करत आहेत. या आजच आमच्या इथे सहा वाजता मोफत नेत्रचिकित्सा शिबिर आहे. यामध्ये जे ज्येष्ठ नागरिक असतील आणि त्यांना जर त्या शिबिरामध्ये मोतीबिंदू डिटेक्ट झाला तर त्याचा मोतीबिंदूचा ऑपरेशनचा संपूर्ण खर्च हा सहकार मित्र मंडळाच्या माध्यमातून होणार आहे. ला सकाळपासून लहान मुलांच्या विविध क्रीडा स्पर्धा आहेत. संपूर्ण दहा दिवस संपूर्ण रेलचेल कार्यक्रमाची इथे आपल्याला दिसून येईल. आज सहकार मित्र मंडळ खूप आमचे कार्यकर्ते, तरुण तडफदार कार्यकर्ते जे आहेत खूप जोमाने काम करतायत. एवढंच सांगेन, प्रत्येकाने भाविकांनी एक झाड लावा आणि त्याचं संगोपन करा, एवढंच या ठिकाणी मी संदेश देईन. धन्यवाद.
बेस्ट.